एक ब्रेकिंग न्यूज लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान मिळण्यास विलंब होतोय मात्र योजनेच्या वेबसाईटमध्ये बदल होत असल्यानं अनुदानाला वेळ लागतोय अशी माहिती मंत्री आदिती तटकर यांनी दिली लाभार्थींच्या केवाय सी प्रक्रियेसाठी वेळ लागत असल्यानं अनुदानाचं वितरण थांबलंय मात्र लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होईल असं त्या म्हणाल्या ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील म्हणजे एकल महिला असतील त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नाही या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत